नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ पॅन्थर नेते आणि लोणावळा शहरातील ज्येष्ठ पत्रकार धर्मरक्षित भीमराव जाधव यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ पॅन्थर नेते व लोणावळा शहरातील ज्येष्ठ पत्रकार धर्मरक्षित भीमराव जाधव यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. ते बासष्ट वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी उषा जाधव, एक मुलगा व चार मुली असा परिवार आहे. मागील पस्तीस वर्ष त्यांनी पत्रकारिता केली आहे. फोर्टनाईट हे पहिले पाक्षिक तसेच रिपब्लिकन मंथन हे साप्ताहिक त्यांनी सुरू केले होते. वयाच्या पंधराव्या वर्षापासून ते आंबेडकर चळवळीमध्ये पॅन्थर म्हणून सहभागी झाले. पुढे पॅन्थर चळवळीतील ते ज्येष्ठ नेते म्हणून त्यांनी काम पाहिले. तसेच Republican Party of India Pune जिल्हा संघटक पदावर त्यांनी काम पाहिले. लोणावळ्यातील बौद्धजन सेवा संघ सिद्धार्थनगर येथील ते ज्येष्ठ सल्लागार होते. रविवारी दुपारी लोणावळ्यातील कैलासनगर स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्या MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.